खासदारकीच्या सर्वेक्षणात वसंत मोरेंचं नाव आघाडीवर आहे असा दावा वसंत मोरेंकडून करण्यात आलाय. तपास यंत्रणांचा वापर करून एनडीए पुढे असेल असा देखील आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. खरं चित्र थोड्या दिवसात समोर येईल असं वक्तव्य देखील वसंत मोरेंकडून करण्यात आलंय.
स्थानिक सगळे मित्रच आहेत, पण जेव्हा राज साहेबांनी पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला, त्यानंतर 2 दिवसांनी मेळावा झाला, तरी कार्यकर्ते आले नाहीत मनसेचे. काय राजकीय अर्थ काढायचा आहे याचा?
आता मी 12 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सोडल्यानंतरनं मी त्या संदर्भामध्ये मी काही वाक्य तर करू शकत नाही, कारण तो सर्वस्वी जबाबदारी ही स्थानिक पदाधिकाऱ्यांची आहे, स्थानिक नेत्यांची आहे. स्थानिक पदाधिकारी, स्थानिक नेते हे आता कितपत आदेश देण्यामध्ये यशस्वी होतात आणि महाराष्ट्र सैनिक कितपत स्थानिक नेत्यांचं ऐकतात त्याच्यावरती काही गोष्टी डिपेंड आहेत.
एक प्रश्न असाच आहे की इतके वर्ष तुम्ही मनसेमध्ये काम केलं, आता वंचितकडून तुम्ही लोकसभा लढवताय, राज ठाकरेंकडे पाठिंब्यासाठी तुम्ही त्यांना बोलणार, विनंती करणार, प्रयत्न करणार?
प्रयत्न करेल ना 100%, का नाही, कारण राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू कुणी कुणाचा मित्र नसतो.
भेटीसाठी आग्रह करणार का की प्रचार हे ते मनसैनिक?
नाही करणार, परंतु विनंती करेल एवढंच माझ्या हातामध्ये आहे, विनंती करेल मी.
हे एकीकडे सुरू असताना एकनाथ शिंदेंनी जेव्हा पुण्यात महायुतीचा मेळावा घेतला, त्यात असं म्हटलं की आता पुण्यात भाऊ नाही, तात्या नाही, फक्त मुरली अण्णा विजयी होते.
माझी दखल घेतली यातच बरंच काही गोष्टी आहेत आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांना पुण्यातलं राजकारण किती माहिती आहे मला कल्पना नाही, परंतु जिथं भाऊ नाही तात्या नाही तिथं मला वाटतं की माझ्या कार्याची कामाची दखल सोशल मीडियावरून किंवा प्रत्यक्षामधून शिंदे साहेबांपर्यंत आहे. मला त्याचा मागे सुद्धा प्रत्यय आला होता आणि मला वाटतं की vasantmore काय काम करतो किंवा vasantmore काय हे पुणेकरांना चांगलं माहिती आहे. त्यामुळं पुणेकरांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे की यावेळेस ही 2024ची लोकसभा यामध्ये वसंत मोरेला खासदार करायचं हे पुणेकरांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की कोणी येऊन माझ्यावरती काही चर्चा केली, वाक्यता केली तर मी त्या विषयाला जास्त महत्त्व देत नाही आणि मी माझ्या प्रचारामध्ये मग्न आहे. मी माझा प्रचार करतोय, मी पुणेकरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पुणेकरांच्या अडीअडचणी आज सुद्धा रेग्युलरपणे मी सोडवण्याचा प्रयत्न करतो.
एक पुढारी CSDS आणि लोकनीतीनं सर्वेक्षण केलं, ज्यामध्ये 100 मतदारसंघांमध्ये सर्वेक्षण केलं गेलं, ज्यात पंतप्रधान पदासाठी पसंती जी आहे ती पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना लोकांनी दिल्याचं सर्वेक्षणात पाहायला मिळते. काय प्रतिक्रिया?
पंतप्रधान पदासाठी आता तो सर्वेक्षण आहे. शेवटी आता जरी पंतप्रधान पदाच्या नेमणुकीमध्ये त्यांचं सर्वेक्षण केलं असेल तर मला वाटतं की पुण्यामध्ये खासदारकीच्या सर्वेक्षणात वसंत मोरेच पुढे असेल. वंचित बहुजन आघाडीचं वसंत मोरेच पुण्यात खासदार होईल.
एनडीए आणि महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी असा जर विचार केला तर त्यातही एनडीएला जास्त लोकांचा कौल पाहायला मिळतो.
असेल ना कदाचित त्यांनी आता ज्या पद्धतीने प्रचार चालू केलेला आहे, या यंत्रणांचा वापर चालू केलेला आहे, की मला वाटतं की कदाचित हे सगळ्या गोष्टीमुळं दिसत असेल ते, परंतु प्रत्यक्षामध्ये वास्तव वेगळं आहे. ज्यावेळेस पहिला टप्पा आता 26 तारखेला आहे, दुसरा टप्पा असे 2-3 टप्पे, चौथ्या टप्प्यामध्ये pune 13 मेला. त्यामुळे मला वाटतं की हे सगळे टप्पे पार पडसपर्यंत खऱ्या अर्थानं नक्की चित्र काय ते नजरेसमोर येईल प्रत्येकाच्या.
पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजले, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.